मित्रांनो, आजच्या मीटिंगची अपडेट अशी की मुख्यमंत्र्यांच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आपले शिष्टमंडळ गेले आहे, परंतु त्यांची बैठक अजूनही झाली नाही. बैठक झाल्यास आपणास कळवण्यात येईल अशा प्रकारे मेसेज आला आहे. ज्याप्रमाणे सच्चिदानंदपुरी एस टी कर्मचाऱ्यांसाठी लढतोय, त्याप्रमाणे जर संघटना लढली असती तर कर्मचाऱ्यांचे कल्याण झाले असते. सध्या एस टी कर्मचाऱ्यांमध्ये हे फोटो फारच व्हायरल होतोय. यांचे कार्य तर आपणा सर्वांना माहीतच आहेत. अगोदर संप करतो म्हणून नोटीस द्यायची, संप उद्या आहे म्हणजे आज माघार घ्यायची. हे सगळं झालं तरी पण मुख्यमंत्री साहेब म्हटले होते की माझ्यासमोर एक बैठक घ्या, मी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवतो. खरं वाटत नसेल तर पहा व्हिडिओ.
एक बैठक माझ्यासमोर लावा आणि काय काय विषय आपल्या कर्मचाऱ्यांचे आहेत ते मला सांगा. ते विषय जे आहेत आपण अगदी ताबडतोब सुटण्यासारखे असते, लगेच सोडून टाकू.
मुख्यमंत्री साहेब, खरं म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न अगदी ताबडतोब सुटण्यासारखे आहेत. ज्याप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वीज कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ दिली, त्याचप्रमाणे त्यांच्या धर्तीवर एस टी कर्मचाऱ्यांना पगारवाढ द्या. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे त्यांचे वेतन झाले पाहिजे, एवढीच एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. मित्रांनो, मला माहीत आहे तुम्हाला आजच्या बैठकीचा तपशील जाणून घ्यायचा आहे, परंतु मित्रांनो, बैठकीचे अपडेट अजून आलेले नाहीत. बैठकीचे अपडेट आल्यास लगेच तुम्हाला कळवले जाईल.
शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब.